भारतामध्ये एक अशी अनोखी नदी आहे जिला सोनं वाहणारी नदी म्हणून ओळखलं जातं. ती नदी म्हणजे स्वर्णरेखा नदी. नदी झारखंडमधील रांची जिल्ह्यातील नगडी नावाच्या गावाजवळ उगम पावते आणि झारखंड, पश्चिम बंगाल, ओडिसा या राज्यांमधून वाहत जाते. या नदीचं नाव स्वर्णरेखा म्हणजे सोन्याची रेषा असं आहे. यामागे एक ऐतिहासिक आणि वैज्ञानिक कारण आहे. प्राचीन काळापासून या नदीच्या प्रवाहातून सोन्याचे कण मिळतात, जे नदीच्या वाळूत मिसळलेले असतात. त्यामुळे स्थानिक आदिवासी लोक या वाळूतून सोन्याचे कण वेचण्याचं काम करतात. स्वर्णरेखा नदीच्या काठी राहणाऱ्या काही आदिवासी समाजातील महिलांसाठी ही नदी एक प्रकारे उपजीविकेचा स्रोत ठरली आहे. त्या दररोज नदीत उतरून त्यातली वाळू चाळतात आणि त्या वाळूतील सूक्ष्म सोन्याचे कण वेगळे करतात. हे काम फार परिश्रमाचं, वेळखाऊ आहे, कारण सोनं अगदी बारीक आणि कमी प्रमाणात मिळतं. परंतु तरीही प्रथा आजही अनेक गावांमध्ये सुरू आहे. ही लोकपरंपरा केवळ जीवनाची गरज भागवते असं नाही, तर त्या भागाच्या सांस्कृतिक ओळखीचा भागही बनली आहे. स्वर्णरेखा नदीमध्ये सोनं का असतं याचं उत्तर भूगर्भशास्त्रात सापडतं. या नदीचा प्रवाह अशा खडकाळ भागातून होतो जिथे खडकांमध्ये सूक्ष्म प्रमाणात सोन्याचे अंश असतात. पावसाळ्यात किंवा मोठ्या प्रवाहाच्या काळात हे खडक झिजतात, त्यातील सोन्याचे अंश नदीच्या प्रवाहात मिसळतात. हे सोनं वाहत जाऊन वाळूमध्ये साचतं. म्हणूनच नदीत सोनं तयार होत नाही, पण ते खडकांमध्ये वाहून येतं आणि वाळूत मिसळतं. या प्रक्रियेला प्लेसर डिपॉझिट्स म्हणतात. आजच्या काळात हे सोनं संपूर्ण भारतासाठी खूप प्रमाणात नाही, पण तरी स्थानिकांसाठी याचा खूप उपयोग होतो. ही प्रक्रिया परिश्रमाची असूनही अनेक स्त्रिया या पारंपरिक कामगिरी मोठ्या संयमाने करत असतात. आधुनिक तंत्रज्ञानाचा उपयोग करून या प्रक्रियेला अधिक सुलभ करता येऊ शकतं, पण पर्यावरणाच्या दृष्टीने ही नदी संवेदनशील आहे. त्यामध्ये यामध्ये कोणताही मोठा बदल करताना खूप विचारपूर्वक पावलं उचलणं गरजेचं आहे. स्वर्णरेखा नदीचं सोनं केवळ तिच्या प्रवाहात नाही, तर तिच्या पौराणिक, भौगोलिक, सामाजिक महत्त्वातही आहे. ती नदी केवळ पाणी वाहणारी नसून अनेक पिढ्यांचं जीवन, श्रम, संस्कृती, स्वप्न घेऊन वाहते आहे. तिच्या नावातच असलेलं स्वर्ण हे केवळ खनिज नसलं तरी तिचा इतिहास आणि वारसा नक्कीच अमूल्य आहे.